हो.
कोठी नेतेस?
इकडे ये, इकडे ये.
काय साठी?
भांडे घास.
मी गोल्या तुझी बायको का म्हणते मला भांडे घास म्हणते?
हो.
बरं घासून टाक ना का आजच्या दिवस
ए बुद्या, गोत्ती कमी हा, काम जास्त. चल इकडे हो, भांडे घास.
ए, कोणाला भांडे घासायला लावतेस तू?
तू घात, तू नाही घातात, नाही घातात.
काय साठी? हो. नाही.
ती ऐकते की जायची चल हो इकडं.
घास ना का?
प्लेमानं घात, चांगला प्लेमानं घात.
अगं ते साबण बरोबर लाव साबण.
ए बुद्या, गोत्ती कमी काम जास्त. नवला बायकोचा गोत्ती ऐकायला पाहिजे.
हा
काली तोतूनच टाकीन का?
टोचून जाती टोचून नाही तोचला होते.
काय हो हो बुद्धा कथा बोलते.
हम्म काय
बुद्धा भाते घात लवकर,
खेळम्या गन फुटल गन फुटल.
प्रेमानं घात. हा
गोष्टी ऐकते नवला बायको ती बुधा
हा, लातबल झोपू नाही दे हा बुद्धा, अति कालीच टाकीन का?
ठोकून आहे ते बुधा. हा तोच तोच खाली म्हणते ना.
ते ढालनी ढाल, ते ढालनी ढाल लवकर.
चालेल चाल मारना का मरणार
ए झाडू मार म्हणते मला.
ए बुद्धा, ते ढालनी ढाल लवकर.
धार चालले बरोबर मार इकडून. अरे ते
ए बुद्ध्या, तुझ्या बापाने पाहिलं का ते ढालनी ढाल खाली.
दांडी तुझ्या बापानं मार.
प्रेमानं दागा घालू मार.
हा, हे म्हणे मार.
हा बुद्ध्या,
अगं हा कचरा आहे मागे कचरा आहे. हा कचरा आहे ना.
बुद्ध्या, आज दिवस तर तुझा खाना पिना बंद करून टाकतो.
हा
अति काली तोतो ना
चरबी कमी झाला माझ्या खेळ. ए खेळब्या, ए बुद्ध्या, ए झाडू मोडल झाडू मोडल बरोबर.
बुद्ध्या. प्रेमानं दागा घालू मार चल.
हा हा इकडून कचरा आहे बाय, मागून कचरा आहे.
हा
बरोबर मार बरोबर मार बुद्या.
लाजबल झोपू नाही देत बुद्धा. या बुद्ध्या पायी लाजबल झोप नाही झाली माझी.
हा हा दो
बुद्ध्या पातून तुझी हे खात घाला का बाहेर.
बाहेर अंगणात झोपतो बुद्या खेलमा गुंदाल
हा अंगणात. हा चल, हा गुंधल लवकर
बे पाणी आण म्हणते बे.
आणून टाक आणून का आजच्या दिवस गारून आणतो का पण गारून आणतो.
चल. प्लतन वितालते बुद्धा, प्लतन वितालू का प्लतन. हा भांडे घातता येते. चल घात, चल घाल पाणी आण, पाणी आण लवकर, नाही तर तुझी हिकेतच पालतो. दा दा
तो दारू आहे का गारून आणतो.
बुधा, आज दिवस या बुधाची चांगली दिलं होतं.
हा तलबी कमी झाल्या पाहिजे बुद्याची.
काय ते बाई बोलत नाही ते बुधा.
हा
मी थादी थुदी आहे म्हणून थन कलते, तुला माहित आहे ना दोनू कथा म्हणत होता हा मुलगा मला.
बरोबर आहे. ठेपडा
तोतली म्हणते, तोतली, तोतली म्हणते हा बुधा.
का म्हणते? आता तोतडी म्हणते.
बुधा ती कापूनच टाकतोय जीभ.
हा बुड्याची.
कथा बोलते पाहते मी बुधा.
हा खेडमा चरबी कमी झाल्या पाहिजे बुड्याची.
हा येऊ दे, सांगते त्याला चांगला.
हा थांब त्याचा आली माधो डार्लिंग माधो डार्लिंग. हा ये बाबा ये, डराम भरून टाकून डराम ड्राम खाली आहे दोन दिवसाचा. आबा काऊन का आजा बापा आजा डब्बा आणून देऊ आजा.
काऊन ना आजा अब आजा.
आजोबा इकडे या. आजोबा तुम्हाला सांगू, मी की नाही तुमची थट्टा करत होती, थट्टा करत होती.
थत्ता कलस होती थत्ता.
आजोबा उठा. आजोबा खरंच सांगू, मी तुमची.